क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ज्ञानाचा दाता महात्मा ज्योतिबा फुले. होता स्वातंत्र्यापूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्याच्यासाठी केले त्यांनी ज्ञानाचे दार खुले, तो ज्ञानाचा रे दाता महात्मा ज्योतिबा फुले. असे थोर समाज सुधारक क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि तमाम नागरिकांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, विदर्भ विभाग उपसंपादक राजेश ढोले, मराठवाडा विभाग उपसंपादक अकबर शहा, एडिटिंग विभाग हेड युवराज हंगेकर, लातूर जिल्हा प्रतिनिधी समीर मोमीन, केळापूर यवतमाळ प्रतिनिधी हनुमंत लसंते, परभणी जिल्हा प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर, पैठण प्रतिनिधी सुनील अडसूळ, कार्यालयीन व्यवस्थापक सुनील आठवले, अनिल कळंके, nashik विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, नांदगाव nashik प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शहा, लातूर शहर प्रतिनिधी हकीम शेख, करमनुरी हिंगोली प्रतिनिधी नागेश पांचाळ, भोकरदन प्रतिनिधी नासेर शेख, जिंतूर प्रतिनिधी मुजीब सिद्दीकी यांच्यासह रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे सर्व तालुका, जिल्हा, विभाग प्रतिनिधी, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र समूह.